जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, Bhante Vinaycharya यांचा जेलमधील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये साफ दिसत आहे की Bhante Vinaycharya यांच्या हातामध्ये बेड्या घालण्यात आलेल्या आहेत. जणू काही ते खूप मोठे सराईत गुंडे आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करणारे प्रामाणिक बौद्ध भिक्षू म्हणजेच Bhante Vinaycharya, जे समस्त बौद्ध लोकांच्या हक्क अधिकारासाठी आणि ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी ते प्रामाणिकपणे आंदोलन करत आहेत. आणि अशा महान बौद्ध भिक्षूंवरती प्रशासन आणि मनुवादी लोक अन्याय अत्याचार करत आहेत. हे एक प्रकारे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन दाबून ठेवण्याचे कटकारस्थान आहे. हे भारतातील तमाम बौद्ध लोकांनी ओळखणे गरजेचे आहे. तद्वत सर्व आंबेडकरवादी लोकांनी महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तसेच Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. परंतु जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात, जे स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून घेतात, बाबासाहेब आंबेडकरांचे नेते म्हणून घेतात, जे लोक असे दावा करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आम्ही पुढे नेत आहोत, त्या लोकांनी Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी अद्यापही कोणतेही प्रयत्न केलेले दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचे नाव ते स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी घेत आहेत, हे आज सिद्ध झालेलं आहे. जर ते प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन पूर्ण करण्यासाठी झटणारे नेते असते तर त्यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचं नेतृत्व केले असते आणि हे आंदोलन राष्ट्रव्यापी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले असते. तसेच जो व्यक्ती महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपली जीवाची पर्वा न करता आंदोलन करत आहे, त्या महान व्यक्तीला वाचवण्यासाठी तिने आंदोलन केले असते, परंतु असे होताना दिसत नाही. भारतातील बौद्ध समाज हा झोपलेला आहे का? त्यांना अन्याय अत्याचाराची चीड येत नाही का? ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते महाबोधी महाविहार आणि सम्राट अशोक यांनी बांधलेले असंख्य चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप हे प्रतिक्रांतीवाद्यांच्या ताब्यात आहे. ते मुक्त करण्यासाठी आपण झटले पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, असे त्यांच्या मनात विचार येत नाहीत काय? बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटनेची विटंबना होत आहे, उल्लंघन होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे, या राज्यघटनेच्या माध्यमातून जे हक अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले आहेत, ते हक अधिकार मिळवण्यासाठी आपला समाज हा प्रयत्न का करत नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेली आहेत, त्या बावीस प्रतिज्ञाचे आचरण करण्यासाठी आपला समाज पुढे का येत नाही? तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म अजूनही आपल्या लोकांना समजलेला नाही आणि म्हणूनच बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन आपले लोक करत असतात, याची त्यांना लाज वाटली पाहिजे. केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थापोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेत आहेत. आपल्या समाजातील एखादा व्यक्ती बाबासाहेबांचे, तथागत भगवान गौतम बुद्धांचे काम प्रामाणिकपणे करत असेल, त्यांच्या विचारांचा प्रचार करण्याचे काम करत असतील, तरी देखील त्याला आपला हा समाज पाठिंबा देत नाही.
आपलेच लोक आपल्या लोकांना पुढे जाऊ देत नाहीत आणि म्हणूनच आपल्या समाजावरतील अत्याचार हे वाढत आहेत. इतके दिवस निघून गेलेले आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, परंतु हे आंदोलन अजूनही राष्ट्रव्यापी बनलेले नाही. भारतातील कानाकोपऱ्यातून असलेले बौद्ध बांधव या आंदोलनासाठी अजूनही आलेले नाहीत. जेवढ्या मोठ्या संख्येने लोक आले पाहिजे होते तेवढ्या संख्येने लोक आले नाहीत. करोडोच्या संख्येने मोर्चा निघाला पाहिजे होता, परंतु तो निघाला नाही. देश विदेशातील बौद्ध बांधवांनी, विदेशातील बौद्ध बांधवांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला होता, परंतु भारतातील बौद्ध बांधव हे झोपलेले आहेत. या लोकांना केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये नाचायला कळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी या लोकांना काहीही देणे घेणे नाही. जर या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी देणे घेणे असते तर महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे सहकार्य केले असते. तद्वत Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी प्रयत्न केला असता. अजूनही Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी म्हणावे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होताना दिसत नाही, याची आपल्या समाजातील लोकांना लाज वाटली पाहिजे. जगभरातून करोडो अरबो रुपयाचा निधी महाबोधी महाविहारला मिळत असतो. हा निधी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी तद्वत सामाजिक कल्याणासाठी दिला जातो, परंतु या निधीचा गैरवापर होत आहे. प्रतिक्रांतीवादी लोक या निधीचा गैरवापर करत आहेत. बौद्ध लोकांना हा निधी वापरण्याचा कोणताही हक अधिकार नाही. जर महाबोधी महाविहार मुक्त केले तर बौद्ध लोकांना हा निधी वापरण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि याद्वारे बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार होईल आणि सामाजिक कल्याण होईल. बौद्ध लोकांचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक उद्धार होईल. जर महाबोधी महाविहार मुक्त केले गेले तर सम्राट अशोक यांचे अन्य चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप हे देखील मुक्त करावे लागतील अशी त्या लोकांना भीती आहे आणि म्हणूनच ते महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या मानसिकतेत नाही हे आपण ओळखले पाहिजे. आणि यासाठीच देशातील समस्त आंबेडकरवादी बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन बौद्ध राष्ट्रांच्या मदतीने हे आंदोलन यशस्वी केले पाहिजे. परंतु आपला समाज हा झोपलेला आहे किंवा झोपण्याचे सोंग करत आहे अशा लोकांना काय सांगायचे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. तथागत भगवान गौतम बुद्धांचं धम्म काय आहे, बौद्ध धर्माची शिकवण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न देखील आपल्या समाजाने केला नाही. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली. तरी देखील अद्यापही आपल्या समाजातील बहुसंख्य लोकांना बौद्ध धर्म काय आहे हेच आपण समजलेले नाही. त्रिपिटकाचे वाचनही त्यांचे झालेले नाही. पाली भाषाही आपल्या लोकांना येत नाही. पाली भाषेचे संरक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी भारतातील बौद्ध लोकांची आहे. आपल्या समाजातील प्रत्येक लोकांना बेसिक पाली लँग्वेज तर आलीच पाहिजे.
आपण आपल्या मुलांना तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे संस्कार केले पाहिजेत, परंतु असे करताना कोणीही दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने फक्त नाचायचे, जयंतीमध्ये नाचायचे, या पलीकडे हा समाज काहीही करताना दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी, त्यांच्या ग्रंथांशी, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माशी, त्यांच्या विचारांशी या समाजातील लोकांना काही देणे घेणे नाही. मोजकेच प्रामाणिक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे झटतात, तेच लोक महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी संघर्ष करत आहेत आणि तेच लोक आकाशला तेच लोक Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी आंदोलन करत आहेत. ज्या आकाश लामा यांनी महाबोधी महाविहार मुक्त करण्याचे सोंग केले, ही केवळ एक स्टंटबाजी होती. आकाश लामा आणि त्यांचे सहकारी भिक्षू सुमित पाल यांनी षडयंत्र रचून एक प्रामाणिक योद्धा जो महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी संघर्ष करत होता, त्याला खोट्या केसेसमध्ये अडकवले. आपलेच लोक, आपलेच बौद्ध बांधव आपलीच शक्ती कमजोर करत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचे धम्माचे नुकसान करत आहेत. या लोकांना बौद्ध भिक्षू म्हणणे चुकीचे आहे. हे बौद्ध भिक्षू बनण्यास अपात्र आहेत. अशा लोकांना भिक्षू संघातून निष्कासित केले पाहिजे. यांच्या विरोधात कठोर कार्यवाही केली पाहिजे. एक बौद्ध भिक्षू दुसऱ्या बौद्ध भिक्षूला खोट्या केसेसमध्ये अडकवतो, याला काय म्हणावे? ह्यासाठीच तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केली होती. तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना करण्याचे उद्देश म्हणजे भिक्षू हा एक आदर्श माणूस आहे. समाजापुढे त्याने एक आदर्श स्थापन केला पाहिजे. आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे काय, आदर्श मनुष्य म्हणजे काय, मनुष्याने आपले आयुष्य कसे जगले पाहिजे, मनुष्य कशाला म्हणतात हे दाखवून देण्यासाठी, समाजाचे कल्याण करण्यासाठी, बहुजनांचे हित आणि बहुजनाचे सुख करण्यासाठी, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा प्रचार करण्यासाठी बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केली. परंतु आज हा बौद्ध भिक्षू संघ दुसऱ्या बौद्ध भिक्षूवरती खोटी एफ आय आर नोंद करून त्याला जेलमध्ये पाठवत आहे, कारण की तो तथागत भगवान गौतम बुद्धांचा खरा अनुयायी आहे, धम्माच्या प्रचारासाठी झटणार आहे, महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी झटणार आहे. अशा लोकांच्या विरोधात कठोर कार्यवाही केली पाहिजे. मित्रांनो, आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचा प्रचार करण्याचे काम करत असतो. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, जेणेकरून खरा बौद्ध धर्माचा इतिहास सर्वत्र पोहोचेल. परंतु आपल्या समाजातील लोकांना तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचे व्हिडिओज बघायला आवडत नाही, त्यांना लाज वाटते. अशा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. थोडासा विचार करा, थोडासा विचार करा. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.